आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. छोटे तबला उस्ताद कुमार रणवीर भंडारी यांचा वाढदिवस शालेय उपयोगी वस्तू वाटप करून साजरा. नागोठणे रोशन पदकी. माथाडी कामगार सेनेचे नागोठणे विभाग अध्यक्ष नरेश भंडारी यांचे चिरंजीव, नागोठणे विभाग तथा रोहा तालुक्यातील सुप्रसिद्ध तबला वादक कुमार रणवीर भंडारी यांचा 12वा वाढदिवस शालोपयोगी वस्तू वाटप करून साजरा करण्यात आला. नागोठणे येथील अंगरआळीमधील अंगणवाडी सेविका यांनी नरेश भंडारी यांच्याकडे त्यांच्या अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांसाठी पाट्या व शालेयोपयोगी वस्तूंची मागणी केली होती. मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी कुमार रणवीर भंडारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नरेश भंडारी यांनी अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पाट्या व शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप कुमार रणवीर यांच्या हस्ते केले. या कार्यक्रमाच्या वेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक लोणारी, नरेश भंडारी, कुमार रणवीर भंडारी यांच्यासह अंगणवाडी सेविका नूतन शहासने, मदतनीस सुरेखा पवार, पालक पूजा यादव, चित्रा बेलोशे तसेच विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अंगणवाडी सेविका नूतन शहासने यांनी अंगणवाडीतर्फे नरेश भंडारी व कुमार रणवीर भंडारी यांचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर कुमार रणवीर भंडारी यांना अंगणवाडीकडून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.